आजच्या निकालानंतर कोण कुठे पळून जातंय हे संध्याकाळी कळेल असं सूचक विधान Sanjay Raut यांनी केलंय. मागच्या विधान परिषद निवडणुकीनंतर काही जण पळून गेले होते असा टोला राऊतांनी शिंदेना लगावलाय. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर राजकारण बदललंय, त्यामुळे आजचा निकाल येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं भविष्य असं Sanjay Raut म्हणाले. दोन वर्षांपूर्वी वीस जून दोन हजार बावीस रोजी Eknath Shinde यांनी बंडखोरी करत शिवसेनेतील आमदारांना फोडून भाजपमध्ये सरकार स्थापन केलं होतं आणि त्यावरून राऊत यांनी हा टोला लगावलाय.
आज लागणारे निकाल हे पुढल्या चार महिन्यात नंतर लागणाऱ्या निकालाच्या भविष्यात तुम्हाला दाखवते. ही नांदी आहे. मागच्या निवडणुकीत इथून काही लोक पळून गेले. मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर ह्याच इमारतीतून, या वास्तूतून काही लोकांनी पळ काढला. आजच्या निकालानंतर कोण पळून कुठे जात आहे हे तुम्हाला संध्याकाळी कळेल.
Zee twenty-four Taas.